जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. औद्योगिक प्रशिक्षण केंद्रच्या विद्यार्थ्यांचा प्रश्न मार्गी लावण्यासाठी अखिल भारतीय विद्यार्थी परिषद आक्रमक. औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या समस्यांसाठी विद्यार्थ्यांचे ठिय्या आंदोलन. नंदुरबार शहरातील संत दगा महाराज औद्योगिक प्रशिक्षण संस्थेत 2 तास विद्यार्थ्यांनी ठिय्या आंदोलन केले. औद्योगिक प्रशिक्षण केंद्राचे परीक्षा केंद्र इतर ठिकाणी असल्यामुळे विद्यार्थ्यांना याचा त्रास सहन करावा लागतो. प्रशिक्षण केंद्र नंदुरबारमध्ये व्हावे यासाठी विद्यार्थी आक्रमक झाले होते. महाविद्यालयातील पाणी, स्वच्छता, प्रॅक्टिकल साहित्य, वसतिगृहाची दुरवस्था आणि ग्रंथालयाच्या विविध समस्या लवकर सोडवण्याची मागणी करण्यात आली आहे. संपूर्ण मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आंदोलन मागे घेणार नसल्याचा अखिल भारतीय विद्यार्थी परिषदेचा पवित्रा विद्यार्थ्यांनी घेतला आहे. रोहित माळी, अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नंदुरबार यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो, हमारी करो, पूरी करो. प्राचार्य तुम्ही बाहेर या, बाहेर या, बाहेर या. प्राचार्य तुम्ही बाहेर या. वंदे वंदे भगवान वीर बिरसा मुंडा के, संत दगा महाराज के, संत दगा महाराज की, राणी दुर्गावती की, भारत माता की, यामुगी माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती संभाजी महाराज की. हर हर हर. त्याची महाविद्यालयामध्ये तुमच्याकडून प्रॅक्टिस करून घेतली जाते का कॅम्प्युटरवर? सर, असं सांगितलंय शासनाने की यांची प्रॅक्टिस घेऊ नका.
नाही नाही, प्रॅक्टिस मोबाईल करतात ते, एक मिनिट, एक मिनिट.
घेतली पाहिजे ना सर.
मोबाईल मध्ये करता नाही करता?
सर, त्यांचे एक्झाम मोबाईलवरती नाही होत ना, कॅम्प्युटर होतात कॅम्प्युटरवर. आणि इथं महाविद्यालयाआधी 2 महिना अगोदर, एक महिना अगोदर झाले पाहिजे. दुसरा विषय असा, शासनाने आपल्या महाविद्यालयासाठी 2 कोटी रुपयाचा फंड दिला आहे ई लायब्ररीसाठी. तुमच्या महाविद्यालयामध्ये लायब्ररी आहे का? 2 कोटी कुठे गेले? 2 कोटी कुठे गेले? ई लायब्ररीसाठी फंडिंग. आपल्या आंदोलनाची एवढी ताकद आहे की जे प्राचार्य कधी तुम्हाला तोंड दाखवत नाही, ते आज आपल्या महाविद्यालयामध्ये आले. 10 मिनिटं खाली बसा. लेखी की वंदे वंदे, हमारी मांगे पूरी करो.
हमारी मांगे पूरी करो, पूरी करो, पूरी करो। भारत माता की वंदे।
आज अखिल भारतीय विद्यार्थी परिषद नंदुरबार शाखेच्या वतीने नंदुरबार ITI महाविद्यालयामध्ये हे तीव्र स्वरूपाचं आंदोलन होत आहे. याचं कारण असं की मागील 6 महिन्यामध्ये आपण प्राचार्यांना भेटून अनेक निवेदन दिले. त्याचा काही विषय आहे, जसं की जे काही नंदुरबार हे जिल्हा स्थान असून त्या ठिकाणी ITIचं परीक्षा सेंटर नाहीये, ते कुठेतरी तालुक्याच्या ठिकाणी आहे आणि त्या ठिकाणी विद्यार्थ्यांना जायला पोहोचायला खूप अडचण येतात. दुसरा विषय असा की महाडीबीटीचा विषय आहे, त्याच प्रकारे हॉस्टेलचा विषय आहे. तर पिण्याची पाण्याची व्यवस्था नाहीये, साफसफाई नाहीये, दरवाजे नाहीये, पंखा नाहीये, त्यांना बेड नाहीये, असे काही विद्यार्थी असे का प्रश्न घेऊन आमच्याकडे येतात. त्याचबरोबर महाविद्यालयाला शासनाने 2 कोटीचा फंड ई लायब्ररीसाठी दिला होता, परंतु या प्राचार्यांनी या मागच्या वर्षामध्ये या 2 कोटीचं काय केलं आणि या लायब्ररीचं कुठे गेली हे आजही विद्यार्थ्यांना सांगत नाहीये आणि विद्यार्थ्यांशी खोटं बोलताय की 2 कोटी हा लायब्ररीसाठी आलेला नाहीये. या सर्व एकत्र मागण्या घेऊन आम्ही विद्यार्थी परिषद आणि ITI महाविद्यालयाचे विद्यार्थी सर्व या ठिकाणी आंदोलन करतोय. जोपर्यंत आमच्या मागण्या आमच्या पूर्ण होणार नाही तोपर्यंत हे ठिय्या आंदोलन या ठिकाणी चालू राहील.